की आपल्या उमेदवाराच्या विरोधात तेच आहेत. म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये वेगळं बोलायचं आणि नंतर भाजपाची साथ घेत भाजप बरोबर तुम्ही लढणार. विक्रमभाऊ, तुम्ही अपक्ष म्हणून तिथं उभे आहात, पण तुम्ही निवडणुकीच्या लढामध्ये पहिल्या दोन मध्ये नाही असा सर्वे तिथं सांगतो. झालंय असं, बोंड आळीमुळे कापूस खराब झालाय आणि अनिल बोंडेंनी इथल्या शेतकऱ्याची वाट लावली असं आपल्याला म्हणावं लागेल.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
भाजपचे इथले जे उमेदवार आहेत ते आपल्या पक्षाच्या इंटरव्ह्यू मध्ये आले होते. आदरणीय पवार साहेब आणि आम्ही सगळेजण तिथं बसलो होतो. त्या इंटरव्ह्यू मध्ये आम्ही जेव्हा चर्चा करत होतो, त्यांनी सांगितलं की आम्हाला, म्हणजे त्यांना जे भाजपचे आत्ताचे उमेदवार आहे, की तुमच्या पक्षातून आम्हाला उमेदवारी करायची. पवार साहेबांनी विचारलं, का भाजप वगैरे याचा विचार तुम्ही करत नाही का? त्यांनी सांगितलं की भाजप अतिशय विचित्र पक्ष आहे. अहो, तिथं महात्मा फुलेंचा त्यांनी अवमान केला, क्रांती ज्योती सावित्रीमाईंचा तिथं अवमान केला आणि अशा विचित्र पक्षाबरोबर आम्ही जाणार नाही. एकदा नाही, दोनदा अवमान झाला, आम्ही तिथं राजकारण करणार नाही, पण भाजप बरोबर जाणार नाही, असं ठणकावून तिथं असणाऱ्या आजच्या भाजपच्या उमेदवारांनी सांगितलं. आणि मला आता कळलं की आपल्या उमेदवाराच्या विरोधात तेच आहेत. म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये वेगळं बोलायचं आणि नंतर भाजपाची साथ घेत भाजप बरोबर तुम्ही लढणार. म्हणजे एका 10 दिवसामध्ये एकाच्या विचाराचं परिवर्तन एवढ्या झटक्यात होत असेल, तर जो चुकून ते जर निवडून आले तर 5 वर्षामध्ये तुमच्याकडे येणार पण नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी तिथं होऊ शकते. तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्रित या. आणि दुसरे कुठल्या तरी पक्षाचे घड्याळाचे उमेदवार आहे असं आम्हाला कळतंय. या महाराष्ट्रामध्ये घड्याळ बंद पडलेलं आहे आणि त्या घड्याळाचे 12 वाजलेले आहेत. त्यामुळे ज्या घड्याळाचे, ज्या पक्षाचे 12 वाजलेत, अशा उमेदवाराच्या पाठीमागे कृपा करून तुम्ही तिथं जाऊ नका. मगाशी आपल्या गिरीश भाऊंनी सांगितलं काय परिस्थिती होते, कसं संपर्क साधला गेला, बऱ्याच काही गोष्टी सांगितल्यात. त्यामुळे ही लढाई गिरीश भाऊंनी आज जिंकलेली आहे. त्याचं मुख्य कारण की आपण सर्वजण या कार्यकर्त्याच्या पाठीमागे आहे, या शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे आणि येत्या काळामध्ये अशाच पद्धतीने ही लढाई तुम्ही लढा. खरं तर एक अपक्ष उमेदवार आहेत ठाकरे भाऊ, मी खरं तर त्यांना विनंती करेल की हे द्वेषाचं राजकारण जे भाजपकडनं केलं जाते त्याच्या विरोधात आपण सर्वांनी आतापर्यंत काम केलंय.
विक्रम भाऊ, तुम्ही अपक्ष म्हणून तिथं उभे आहात, पण तुम्ही निवडणुकीच्या लढ्यामध्ये पहिल्या दोन मध्ये नाही असा सर्वे तिथं सांगतो. आणि तुम्ही लोकांना सांगताय काँग्रेसचा तुम्हाला छुपा पाठिंबा आहे. अजिबात तुम्हाला छुपा पाठिंबा तिथं काँग्रेसचा कुठल्या पक्षाचा नाही. सगळे पक्ष, ज्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि सर्व मित्र पक्ष हे आपल्या उमेदवार गिरीश भाऊंच्या पाठीमागे तिथं आहेत. त्यामुळे विक्रम भाऊ, तुम्ही उभा आहात, तुम्ही उभा असल्यामुळे आमच्या गिरीश भाऊंच्या लीडमध्ये तिथं तफावत होती, थोडीशी लीड कमी होती. त्यामुळे आपण सर्वजण पुरोगामी विचाराचे आहोत. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे द्वेष पेरणाऱ्या भाजपला कुठेही फायदा होणार नाही अशी तुम्ही भूमिका घ्यावी. तुम्ही तरुण आहात, आम्ही तरुण आहोत. तुम्ही ही जर भूमिका घेतली तर येत्या काळामध्ये आपण एकत्रित काम करू शकतो. पण तुम्हाला लोकांनी तिथं संधी दिली. मी विनंती करत आहोत की पुढच्या काही दिवसामध्ये, नाही तर आज नाही तर उद्या, तुम्ही पाठिंबा हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तिथं द्यावा. तुम्ही दाखवून द्या की तुम्ही पुरोगामी विचाराबरोबर आहात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहात आणि अप्रत्यक्षपणे भाजपला जो पाठिंबा दिल्यासारखी चर्चा ही लोकांमध्ये आहे ती 100% संपून जाईल आणि आपल्या उमेदवार आता विजयी होणारच आहे. त्यांच्या विजयामध्ये 5-10 हजाराची तिथं लीडमध्ये वाढ ही झाल्याशिवाय राहणार नाही. काल अमित शहा साहेबांची सभा इथं झाली असं मला कळतंय. त्यांची झाली का मोदी साहेबांची झाली? अमित शहा साहेबांची झाली. मी खरं तर गिरीश भाऊंचं अभिनंदन करतो की काल अमित शहा साहेबांची सभा झाली. 5 दिवसापूर्वी या भागाचा सर्वे आम्ही केला होता. गिरीश भाऊ, तुम्ही एक नंबरला त्या सर्वेमध्ये होताच, तुम्ही तर आमदार होणारच आहे. पण काल अमित शहा साहेबांची सभा जर इथं झाली असेल, आजचा दिवस फक्त मला तुम्ही द्या, आम्ही परत एकदा सर्वे करतो. कारण का अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांची जिथं कुठं सभा होती तिथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं मार्जिन वाढल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे परवा तेरवा जो काही सर्वे आमचा झाला होता, आज नक्कीच तुमच्या मार्जिनमध्ये 20-30 हजाराची वाढ तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. इथं येऊन बटेंगे कटेंगे बोलून कुठंच काही फायदा नाही. उत्तर प्रदेशची भाषा, गुजरातची भाषा या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही करता, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करता आणि मग ही भाषा आम्ही कधी तिथं खपून घेणार नाही. लोकसभेच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची भाषा मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्रामध्ये केली. काय झालं तुम्ही सर्वांनी बघितलं. एक तर मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की या लोकसभा मतदारसंघातून आपल्या उमेदवाराला तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिला आणि एक चांगला खासदार या भूमीमध्ये तुमच्या पाठिंब्याने त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. 20 तारखेला या महाराष्ट्रामध्ये मतदान होणार. 23 तारखेला गिरीश भाऊ आपल्या अंगावर गुलाल घेणारच, तुम्ही आपण सर्वजण घेणारच. आणि या महाराष्ट्रामध्ये 170 आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार म्हणजे येणार. म्हणजे इथं असणारे लोक विथ इंटरेस्ट अमित शाह साहेबांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून. केंद्राचे नेते इथं आलेत. सोयाबीनसाठी एखादा शब्द काढला का? सोयाबीनचा आजचा भाव किती? किती रुपये? 3200. 2014ला मोदी साहेब या भागामध्ये आले होते. त्यांनी एक भाषण केलं होतं शेतकऱ्यांसमोर, जे कदाचित आपल्या सगळ्यांना खरं वाटलं. ते म्हणाले होते, मोदी सरकार या देशामध्ये आल्यानंतर शेतकऱ्याच्या हमीभावामध्ये आम्ही दुप्पट वाढ करू, दुप्पट. त्यांचं भाषण जेव्हा 2014ला चालू होतं तेव्हा सोयाबीनचे भाव 6,500 ते 7,000 रुपयाला होते. आज 10 वर्षानंतर सोयाबीनचे 10 भाव हे 14,000ला गेलेत का? मग डबल होण्याऐवजी शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे भाव हे अर्धे झालेले आपण सगळ्यांनी तिथं बघितलेले आहेत. या आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याला या भाजपच्या महायुतीच्या सरकारने काय मदत केली हो? झालंय असं, बोंड अळीमुळे कापूस खराब झालाय आणि अनिल बोंडेंनी इथल्या शेतकऱ्याची वाट लावली असं आपल्याला म्हणावं लागेल. गिरीश भाऊंना मला सांगायचंय की या परिसरामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये तर मी MIDC आणणारच आहे, पण गिरीश भाऊ, तुम्ही जसं मगाशी बसल्या बसल्या सांगितलं की इथं असणाऱ्या आमच्या युवांसाठी सुद्धा मोठी MIDC आणायची आहे. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर या परिसरामध्ये ती MIDC येणार म्हणजे येणार. आता इथं असणारे जे आमचे मान्यवर आहेत, एकदा ताकद देऊन दाखवा बरं की तुम्ही सर्वजण गिरीश भाऊ कराळाच्या पाठीमागे आहात का? एवढं पण नाही राव. आपल्या विरोधामध्ये दोन पक्ष आणि एक अपक्ष, मग आपला आवाज तीन पट पाहिजे. गिरीश कराळांच्या पाठीमागे आम्हीच गिरीश कराळे आहोत असं तुम्ही लढणार का? अरे बस, एवढा जोश असेल तर आपलं तसं काही टेन्शन नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेची तुम्ही काळजी करू नका. सभा होऊन जाऊ द्या, 5-6 हजाराची लीड 100% आपली वाढणार म्हणजे वाढणार, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांवर कोणाचा विश्वासच राहिला नाही.
यायचं फक्त खोटं बोलायचं, निघून जायचं. समाजामध्ये वाद निर्माण करायचा, कुटुंब फोडायचं. अहो, आमचं कुटुंब फोडलं, आमची पार्टी फोडली. आम्हाला सांगण्यात आलं होतं की आजोबाची साथ सोडा आणि सत्तेत येऊन बसा, एखादं छोटं मोठं पद तुमचंही आम्ही विचार करू. अहो, आम्ही सांगितलं, आम्ही मराठी माणसं आहोत, आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत, आम्ही काय दिल्ली समोर झुकणार नाही. जे तिथं करायचे ते तुम्ही करा. आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतो आणि कोणाचं करतो तर खऱ्या अर्थाने मराठी माणसांचं करतो. आम्ही नाही येत तुमच्याकडे, हे ठणकावून त्यांना तिथं सांगितलं.